मला वाटतं चाळीस ते पन्नास वर्षापासून जो पेंडिंग प्रश्न होता की आपल्या रस्त्याला यायलाच येत नव्हतं, हा प्रश्न आणि सगळ्यात जुनी बागायत क्षेत्र असलेला क्षेत्र आहे हा. आणि आता सध्या तर पाण्याचा प्रश्न, एवढं पाणी इकडे एवढं आहे की लेंडी भागात सुद्धा तुम्हाला पाणी तेवढं राहिलेलं नाही. आणि ही गोष्ट आपण हातात घेतलेली आहे, एकजुटीनं आपण ते काम करायला लागलोय. सगळ्या शेत- शेतकऱ्यांनी एकमेकाला सहकार्य करा. समजा तुम्हाला कुणाचा एखादा फूट जात असेल तरी बी तो काय बघू नका, शेवटी जात तर नाही, तीस फुटाचा रस्ता आहे. आता आपण त्याच्या वे- इतक्या खोलात बी घुसायचं काय नको आहे. जिथं आपण स- ठरलंय त्या पद्धतीनं तीस फुटाचा रस्ता करू, कडेला नेऊ. जिथं काय अडचण येईल त्यावेळेस आपल्याला तहसीलदार साहेब, सर्कल साहेब हे दोघं मदत करणार आहेत. आपण त्यांना बोललोय तसं. वा गरज पडली तर आपण प्रांत साहेबाला सुद्धा बोलू. ह्या गोष्टी त्या तेवढ्या त्यांनी अं, मनावर घेतलेल्या आहेत. त्यामुळं ही शेतकऱ्याची एकजूट आहे. काय शासनानं आपल्याला दिलं सुद्धा ती अनेक कारणामुळे ती गेलं, त्याचा विषय आपण आता घ्यायला नको. तर ह्या जे झालेलं फाउंडेशन आहे त्याला लवकरात लवकर मुरुम कसा येईल आणि अं, द खडी खडीकरण कसं होईल हे आपण त्यात अं, ह्यानं वेगानं काम करू.
आई यमाई देवीला वंदन करून या ठिकाणी आज पाणंद रस्त्याच्या माध्यमातून कोरफळे गावातल्या सर्व शेतकऱ्यांच्या सहकारानं लोकवर्गणीतून लोकसहभागातून घरटी पाच हजार रुपये ह्या रस्त्याला जे जे शेतकरी या ठिकाणी आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःचं योगदान म्हणून पाच हजार रुपयेची वर्गणी या ठिकाणी दिलेली आहे आणि स्वतःच्या कष्टातून घामातून मिळालेले पैसे ह्या रस्त्याला देऊन हा रस्ता पूर्णत्वाकडे कसा जाईल असा स्वतः शेतकऱ्याचा प्रयत्न आहे.
शेतकरी पायाचा.
जिथं सरकार थांबलं आहे तिथं आमचा शेतकरी पुढं आला आहे. म्हणून अतिशय अभिमानानं सांगावं असं वाटतंय की हा जो महाराष्ट्रातला पाणंद रस्त्याचा पायलट प्रोजेक्ट आहे, माझी तर अशी इच्छा आहे याच्या माध्यमातून की स्वतः ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी कोरफळ्याला ह्या ठिकाणी भेट द्यावी आणि एक गाव स्वतःचा रस्ता तयार करण्यासाठी स्वतःच्या खिशातला निधी पैसा कसा खर्च करतोय असं आदर्श उदाहरण संपूर्ण महाराष्ट्राला जर घालून द्यायचं असेल तर मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी कोरफळे गावाला व्हिजिट द्यावी. या माध्यमातून कोरफळ्याचे दोन रस्ते आम्ही लोकसहभागातून भरावाचं काम या ठिकाणी करत आहोत. भराव पूर्ण झाल्यानंतर आमची कोरफळेकरांची हात जोडून विनंती आहे आणि आमची यमाई देवी सदर मंत्रिमंडळाला निश्चित बुद्धी देईल की भराव झाल्यानंतरचं मुर्मीकरण आणि खडीकरणाचं जे काम आहे ते डी पी डी सीच्या माध्यमातून विशेष फंडाच्या माध्यमातून सरकारनं आम्हाला मदत करावी. कारण केंद्र शासनाचंच धोरण रस्त्याविषयी अतिशय चांगलं आहे. शेताला रस्ता चांगला असेल तर हे राज्य प्रगती करतं, हे देश प्रगती करतं. आणि योगायोगानं नितीन गडकरी साहेब साहेबसारखा अतिशय महत्त्वाचा मंत्री रस्त्यासाठी केंद्रात मिळाला आहे. राज्याचंही काम त्या दृष्टीने चालू आहे आणि आताचे विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील, हे दोघंही अतिशय सहकार्य करण्याची भावना गावकऱ्यांना ते देत आहेत. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की लोकसहभागातून हा रस्ता आम्ही करतोय, त्याची आपण नोंद घ्या आणि लोकसहभागातून ज्यावेळेस रस्ता पूर्ण जाईल याचं निवेदन आम्ही आपल्याला देऊया. त्याच्यानंतर लागणारं आम्हाला या ठिकाणी मुर्मीकरण असेल किंवा ख किंवा खडीकरण असेल या दोन्हीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आणि पालकमंत्र्याला या ठिकाणी मी हात जोडून विनंती करतोय की पालकमंत्री साहेब, आपण कर्तृत्ववान आहात, आपल्याला काम करण्याची जास्त आवड आहे, सरकारचे एक लाडके मंत्री म्हणून तुमचा त्या ठिकाणी उल्लेख केला जातो, तरी आपणही कोरफळ्याला या ठिकाणी भेट द्यावी, गावकऱ्यांशी सल्लामसलत करावी, गावकऱ्यांशी विचार विनिमय करो विनिमय करावा. आणि सोलापूर जिल्ह्यातलं कोरफळे गाव हे महाराष्ट्रामध्ये गावकऱ्यांच्या स्वतःच्या पैशातून लोकसहभागातून कशा पद्धतीची चळवळ उभा करून रस्ते पूर्ण करतोय ह्याचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राला घालून द्यावा. आणि आपल्याही कर्तृत्वामध्ये एक मानाचा तुरा कोरफळ्याच्या नावानं आपण त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये उपस्थित करू शकाल आणि एक छातीने अभिमानानं सांगू शकाल की माझा जो संपर्क मंत्री म्हणून ज्या जिल्ह्याला माझी नेमणूक झाली आहे त्या जिल्ह्यातली गावं अशा पद्धतीचं कामं करतायत. ह्या गावकऱ्यांचा आदर्श घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचणीचे रस्ते आहेत ते सगळे रस्ते अशा पद्धतीने आपण पूर्ण करावेत, ही महत्त्वाची सूचना गावकऱ्यांतर्फे मी देतोय. आणि आता एक विशेष सूचना मी कुणाला देतोय तर आपले जे गावकरी आहेत ह्याच्यामध्ये ज्यांची ज्यांची शेतं ह्या रस्त्याला आहेत त्या सर्व लोकांनी पाच हजार रुपये प्रत्येक वर्गणी गोळा केलेली आहे. ह्याच्यामध्ये जे कोणी लोक राहिले असतील लाईव्हमध्ये या, ह्याच्यामध्ये जे कोणी राहिले असतील ह्याच्यामध्ये जे कोणी राहिले असतील पाच हजार रुपये द्यायचं, त्यांनी कृपया माझी एक विनंती आहे की त्यांनी पाच हजार रुपयाचं योगदान ह्या
डिजिटल ती लाईव्ह हो ना द्या नाना
बरं का, ह्यांचं नाव पण ह्यांचं नाव सांगा म्हणजे असं हे करू.
रस्त्यासाठी द्यायचं आहे. तर बघा, आता मी या ठिकाणी आव्हान केलंय, स्थानीय विठ्ठल हे याला लागून असले करी आहेत, त्यांनी हजार रुपये केल्या केल्या या ठिकाणी पूर्ण मंडळ पंचायत आणि सर्व पंच कमिटी कोरफळे आम्ही हार्दिक आभार व्यक्त
ती नानासनी पाच
ना ना नाही.
करतो.
म्हणजे.
अर्जुन गणपती या त्याला लागून त्यांची आहे आपलं फुलाची पाकळी म्हणून पाच हजार रुपयाचं या रस्त्यात त्यांना दिलंय, त्या त्यांचंही मंडळ पूर्ण या ठिकाणी व्यक्त आहे. एकदा मी करतोय की जे कोणी असतील सर्वांना विनंती आहे की आपलाही सहभाग पद्धतीनं व्हावा अशी माझी नम्र विनंती आहे. संपूर्ण गावासाठी सर्व घेत आहेत, त्याच्यासाठी एक कष्ट म्हणून जे विश्वस्त मंडळ आहे ते आपल्या विश्वासाला कुठेही तडा न देता जे जे आम्ही दिलेले आहेत ते सगळे शब्द यमाई देवीच्या पदानं पूर्ण निशाणाने प्रयत्न आणि त्याच्या नकाशावर ज्वल परंपरा कशी आहे याचा एक छोटासा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.